नमस्कार मित्रांनो, भावना तुझ्या माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अशी एक कविता जी दिवाळी या सणावर आधारित आहे. दिवाळी आली की सगळं घर उजळतं, पण काही घरं असतात जिथं एक दिवा मात्र अधुरा राहतो. तो दिवा एका बहिणीच्या मनातला, जिचा भाऊ यावर्षी नाही आला, पण तिचं प्रेम मात्र अजूनही तसंच पेटलेलं आहे. ही कविता त्या प्रत्येक बहिणीसाठी जिने आपल्या भावाची वाट पाहत दिवा लावला आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या कवितेला सुरुवात करू. कवितेचं नाव आहे दीपावलीचा दिवा. आजही अंगणात रांगोळी घातली, हाताने सजवली दारात तोरणमाळ, पण घरभर गंध असूनही मनात एकच पोकळी, तुझ्या पावलांची हालचाल. लहानपणी तू म्हणायचास, ताई माझ्याशिवाय दिवाळी कशी? आज तेच शब्द कानात घुमतात, पण तू नाहीस आणि दिवेही काहीसे फिके भासतात. फोनवर दोन शब्द बोललास, थोडं काम आहे, जमणार नाही ताई. हसत मी म्हणाले, काही हरकत नाही. पण आतून मन भरून आलं, अश्रू थांबले नाहीत. कळतंय मला, तुझा संसार आहे, तुझं घर आहे, तुझी मुलं आहेत, ते सगळं समजतं मला भाऊ. पण हेही लक्षात ठेव, इथे तुझी बहीण आजही तुझी वाट पाहते आहे, त्या छोट्या दिव्यासमोर, ज्याच्या ज्योतीत तुझं नाव जळतंय दरवर्षी. आई वडिलांचे फोटो बघते, त्यांच्या डोळ्यात जणू तोच प्रश्न, तो यावर्षीही नाही आला का? मी डोळे पुसते आणि म्हणते, तो ठीक आहे आई, त्याचा संसार आहे. आई वडिलांच्या आशीर्वादाखाली प्रत्येक बहीण आज उजळते घर, पण तिच्या मनात एकच दिवा जळतो भावासाठी, तो येईल, मिठी मारेन असं म्हणणारा दिवा. या दिवाळीत जर तू येऊ शकला नाहीस तर काही नाही भाऊ, माझ्या प्रत्येक प्रार्थनेत तू आहेस आणि माझ्या प्रत्येक दिव्यात तुझ्यासाठीच प्रकाश झळकतो आहे. मित्रांनो, ही कविता त्या सर्व बहिणींना माझ्या नम्र प्रणाम, ज्यांच्या भावानी संसारात स्वतःला हरवून टाकलं, पण बहिणीच्या मनातला प्रेमाचा दिवा आजही कधी विझला नाही. आशा करतो मित्रांनो, तुम्हाला ही कविता आवडली असेल. ही कविता प्रत्येक बहिणीचं आयुष्य दिवाळीप्रमाणे उजळलेलं असतं, पण काही दिवे फक्त वाट पाहण्यात जळतात. भाऊ संसारात हरवतो आणि बहीण त्याच्या आठवणीत जिवंत राहते. ही कविता त्या अश्रूंना आणि त्या प्रेमाला वाहिलेली. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एक नवी कविता घेऊन. कमेंट बॉक्समध्ये पुढील कवितेसाठी एक विषय नक्की सुचवा, मी त्यावर कविता करण्याचा प्रयत्न करेल. आपला मित्र पवन पाटील. धन्यवाद.